सांगली शहरातील शामरावनगर येथील नियोजित महापालिकेच्या आराखड्यातील आरक्षित मुस्लिम व ख्रिश्चन समाजासाठी आरक्षित असलेल्या दफनभूमी जमिनीचे अधिग्रहण लवकरात लवकर व्हावं यासाठी आज All India Muslim OBC Organisation Sangli जिल्ह्याच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी शामराव नगर दफनभूमी यांना निधी देण्याच्या बाबत आश्वासन दिलं. मुस्लिम ओबीसी जिल्हाध्यक्ष फिरोज पठाण, सांगली शहर अध्यक्ष सुहेल बलबन, मुन्ना शेख, सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष अकबर शेख, सरफराज शेख, याकूब मणेर, सुहेल शेख, मतीन बागवान, नदीम मकानदार, सलीम सय्यद, बंदेनवाज मकानदार, नवीद जमादार आदी उपस्थित होते.